तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
शिवनेरी महिला पतसंस्थेच्या चेअरमनपदी उषा राडे तर व्हाईस चेअरमनपदी वैष्णवी निकम.
आपल्या सर्वांच्या चेअरमन पदावरती माननीय उषाताई हनुमंत राडे यांचं मी सर्वांमध्ये पदासाठी नाव सांगतो. त्याचबरोबर व्हाईस चेअरमन या पदासाठी वैष्णवी शुभम निकम यांचं मी नाव जाहीर करतो.
AMANAPUR येथील शिवनेरी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी उषा हनुमंत राडे यांची तर व्हाईस चेअरमनपदी वैष्णवी ऋषिकेश निकम यांची निवड बिनविरोध झाली आहे. यावेळी नूतन पदाधिकारी यांचा सत्कार आमणापूरच्या लोकनियुक्त सरपंच बालिका पाटील, उपसरपंच मोनिका अनुगडे, विठ्ठलवाडीचे सरपंच दीपाली कोळी, ग्रामपंचायत सदस्य मनीषा घाडगे, ऐश्वर्या राडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. AMANAPUR येथील शिवनेरी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित AMANAPUR या संस्थेची संचालक मंडळाची निवड बिनविरोध झाली. यामध्ये कमल नामदेव राजमाणे, शुभांगी संदीप आवटे, शोभा रघुनाथ फडतरे, प्रियांका प्रवीण राडे, शोभा विष्णू मतकरी, रोहिणी भरत कांबळे, संपदा उत्तम शेजाळे, सुरेखा केशव गोरड, ज्योती जीवन मोरे, रुपाली प्रकाश कांबळे, बानोबी तय्यब नदाफ यांची संस्थेच्या संचालकपदी निवड झाली. त्यानंतर आज चेअरमन व्हाईस चेअरमन निवडणूक निर्णय अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाली. संस्थेचे संस्थापक अनमोल राडे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची वाटचाल उत्तम प्रकारे सुरू असून संस्थेच्या ठेवी अडीच कोटीपर्यंत असून संस्थेने आतापर्यंत एक कोटी नव्वद लाखाचे कर्ज वाटप केले आहे. संस्थेस लेखा परीक्षण वर्ग अ कायम आहे. संस्थेमार्फत आधार कार्डद्वारे पैसे काढणे, सोने तारण कर्ज, मायक्रो एटीएमद्वारे पैसे काढणे, पैसे पाठवणे किंवा जमा करणे, mobile dish recharge, light bill भरणे, आरोग्य विमा काढणे अशा सर्व सुविधा संस्थेमार्फत दिल्या जातात.
की आज जे चेअरमन होतील, व्हाईस चेअरमन होतील, यांच्या नेतृत्वाखाली हे संचालक मंडळ निश्चितपणानं लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन लोकांना एक प्रामाणिकपणे मदत करण्याचं प्रामाणिक काम हे या संचालक मंडळाच्या मधून होईल. खरं तर एखादी संस्था उभी राहत असताना त्या संस्थेचं संचालक मंडळ हा त्या संस्थेचा कणा असतो आणि त्या संचालक मंडळाच्या जोरावर लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्या संस्थेची प्रगती होत असते. खरं तर मी पुढच्या काळासाठी या संचालक मंडळाला, त्याचबरोबर चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळात एक लोकांच्यासाठी लोकांची संस्था म्हणून त्यांनी काम करावं ही मनापासून एक इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.